ह्याचा मिल्क चार्जरचा आता फायदा सर बघायला गेलो अगदी जनावरांची ही लेंथ बघायला ही वरचा जो मणका बघा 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 ही जी ही बघा, हे मणका जो बघतोय सर मणका कसा असतो जर्सी गाईंचा असा असा बेंड असतो असा बेंड असतो असा बेंड असतो हे का
कातडे बघा सर कातड हं.
स्टेट आहे स्टेट आहे स्टेट आहे हम्म.
त्यात कसा हे स्ट्रेट आहे आणि हे पण घ्यायचं बघा कसं आहे सर हात फिरवा बरं
हा, हा.
नाही तर कदाही खाली पडले असं
माझ्यांना हात फिरवा बरं स्ट्रेट आहे का असं वर खाली दिसते का कुठं का बरं
हो स्टेट आहे नाही नाही.
नाही तर सगळ्यांच्या की असं डोपर दिसतोय किंवा डबरा पडलेलं
वर दिसते हं.
काय, एकदाच फक्त डॉक्टर येते वर्षात ती लावायला एवढं दुसरं काय डॉक्टर
नाही
भरायला
लावायला काय
भरण्यासाठी
भरायसाठी फक्त
एक अं, तो.
हा भरायला
नंतर डॉक्टर नाही काय नाही हे- आणि हे कसं आहे सगळ्या पहिल्यावर पिल्लू आहेत ते मिल्क चार्जर चालू असल्यामुळं ते येत- येताना वगैरे काही त्रास नाही मला ऑटोमॅटिक आम्ही सकाळी येऊपर्यंत पिल्लू बाहेर
साहेब अं, जे दुग्ध व्यवसाय करणारे जे मोठे मोठे गोठेवाले आहेत का नाही हां हम्म.
वार पडणे बिडणे एकदम नॉर्मल आहे.
सगळं पिल्लू पिल्लू बाहेर
नॉर्मली कारण की ह्याला लहानपणापासूनच त्याला मिल्क चार्जर मिळाले हो साहेब
त्याला पण आता सर छोटा पिल्लू आहे बघा त्याला कंटिन्यू मिल्क चार्जर आहे आता.
हां
बघा की रेडी
रेडी
रेडी म्हणजे एकदम फुल
बघा ते जाऊ.
हे बघ ते कसं अगदी गोंडस झाले बघा साहेब शायनिंग बघा त्याचं ते
शायनिंग शायनिंग कसं.
हे मग म्हणजे कसं सर ह्याच्यात काय टाकलं असतं रे आपण एक अर्धा किलो त्याला दररोज काढून ठेवतो ह्याच्यात असताना ह्याच्यात त्याच्यात असताना.
केस वगैरे कसं चमकते बघा ते बर.